नमस्कार नमस्कार नमस्कार. स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण मस्त बनवणार आहोत दम आलूची भाजी. नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो, तर आपण आज वेगळं काहीतरी भाजी बनवूया छानशी ग्रेव्हीतली. तर इथे छोटे छोटे बटाटे, मिनी बटाटे मिळतात. जर मोठा तुमच्याकडे असेल तर असे दोन पीस करून घ्या तुम्ही छान असे बटाट्यांचे, आणि त्याला छान असे टोचे मारून घ्यायचे आहेत. मी इथे छोटे बटाटे घेते आणि ते जराशी दोन शिट्ट्या देऊन मी उकडून घेतलेले आहे. असे आपल्याला टोचे देऊन घ्यायचे आहे बटाट्यांना छान असे. आणि हे मी सगळ्या बटाट्यांना अशी जरा एक शिट्टीमध्ये उकडून घेऊन त्याची सालं काढलेली आहे. आणि आता आपल्याला ह्या कढईमध्ये थोडेसे आपल्याला ते बटाटे तळून घ्यायचे आहे आणि त्याच्यासाठी लागणारं आपल्याला वाटप आहे ते आपण करायचं आहे. इथे मी काजू घेतलेले आहेत, इथे भरपूर असं लसूण घेतलेला आहे, धने घेतलेले आहेत, त्याच्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे मोठा, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, आलं आहे आणि दोन कांदे छोटे घेतलेले आहे. हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता प्रथम आपण कढईमध्ये तेल घालूया आणि बटाटे आपण परतून घेऊया त्याच्यामध्ये. तर मी थोडंसं तेल घालते आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला भाजी भाजी करायची आहे. आणि आपल्याला काही ते सा आपण मी जे दाखवलेलं प्रमाण आहे कांदा टोमॅटोचं ते आपल्याला भाजायचं नाहीये, कच्चंच वाटायचं आहे. तर आता प्रथम आपण याच्यामध्ये बटाटे घालूया. गॅस मी फास्ट करते. छान आपण तळून घेऊया बटाटे. आणि इकडे आपण तोपर्यंत इकडे बटाटे आपले परत आहेत तोपर्यंत आपण हे सगळं वाटप करून घेऊया. कांदा, टोमॅटो, दालचिनी, आलं, लसूण आणि धने आणि इथे मी काजू घेतलेले आहेत आणि थोडीशी आपण कोथिंबीर घालणार आहोत. आणि बाकीचं पुढे साहित्य तुम्ही बघणारच आहात. तर एवढं मी वाटप वाटण करून घेते. बघ आपले मस्त असे बटाटे पण छान तळून झालेले आहेत. मी गॅस बंद करते. आपण थोडंसं याच्यावर मीठ घालूया, म्हणजे छान ते बटाट्यांना लागून येईल. हातांना बटाटे आपल्याला अळणी लागणार नाही. आता हे आपण सगळे काढून घेऊया. आता हे सगळे एका प्लेटमध्ये मी काढून घेते बटाटे. आणि आपल्याला ह्याच कढईमध्ये ग्रेव्ही करायची आहे.
बघा किती सुंदर आपले भाजलेले आहेत मस्त दम आलू. बघितला तुम्ही किती सुंदर भाजलेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता आपण काय करू, ग्रेव्हीची तयारी करू. मगाशी मी तुम्हाला वाटण दाखवलं होतं, ते वाटण आपलं तयार होऊन आलेलं आहे मस्तपैकी. आता आपण इथे तेल, बटाटे तळले होते त्याच्यातलंच तेल उरलेलं आहे, तर ते आपण तेल घालू. तेलामध्ये हिंग घालतोय आपण, थोडा हिंग घातलेला आहे. त्याच्यानंतर आपण थोडंसं जिरं घालायचंय, थोडीशी मोहरी घालायची आहे. त्याच्यानंतर एक तेजपान, स्वच्छ धुतलेलं पुसलेलं तेजपान घालायचं आहे आपल्याला इथे. त्याच्यानंतर थोडंसं हे लसूण आणि आल्याचं वाटप घालायचं आहे याच्यामध्ये. थोडंसं आपल्याला लाल काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे कलरसाठी. त्याच्यानंतर आपल्याला थोडा किचन किंग मसाला घालायचा आहे, हा तिखट नसतो अजिबात. त्याच्यानंतर आपलं थोडंसं लाल तिखट पण आपण घालूया, कारण किचन किंग मसाला तिखट नसतो. नंतर थोडीशी हळद, थोडंसं धणापूड, गरम मसाला आपण नंतर घालूया. आता आपण हे वाटण घालूया याच्यामध्ये. छान हे आपल्याला परतून घ्यायचंय. याच्यातच आपण एक चमचाभर, एक दोन चमचेभर दही घेतलेलं आहे, ते दही पण आपल्याला याच्यातच घालायचं आहे. छान आपल्याला परतून घ्यायचं हे सगळं. याच्यात आपण थोडा मसाला जळू नये म्हणून थोडंसं आपण पाणी घालतोय आधीच. आणि एक एक दोन मिनिटं आपण छान परतणार आहोत ही ग्रेव्ही. याच्यातच आपण आता कसुरी मेथी पण घालतोय, त्याचा पण सुवास छान येईल. आणि एक दोन मिनिटं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. मग आपण ते आलू आलू घालूया त्याच्यामध्ये. थोडीशी आपण साखर पण घालूया, अगदी थोडीशी घालायची आहे. नंतर आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आपल्याला. आणि आता एक दोन मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे.
आपण हे दोन मिनिटं झाकून ठेवूया. आता आपण झाकण काढून बघूया. एक मिनिट झालेला आहे. हे बघा किती सुंदर असं त्याला तेल सुटले, म्हणजे आपला मसाला रेडी आहे, आपलं झालेली आहे ग्रेव्ही. तर बघा किती सुंदर दिसते, तुम्ही बघू शकता खूप छान कलर आलेला आहे तिला. आणि आता याच्यात आपण थोडासा गरम मसाला घालणार आहोत. थोडासा मी गरम मसाला घालते, एक पाव चमचा मी गरम मसाला घातलाय त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला थोडंसं पा पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. आपलं मिक्सरच्या भांड्यातलं छान आपलं मसाला छान भाजलेला आहे. तर आता आपण थोडंसं ग्रेव्हीला पाणी घालूया आणि याच्यामध्ये दम आलू म्हणजे आपले बटाटे टाकूया याच्यामध्ये छानपैकी. आणि परत एकदा आपण वाफ घेऊया. हे छान असे आपण बटाटे घालून घेऊया. आता आपण काय करायचंय, मीठ आपलं घालून झालेलं आहे. आता आपण एक झाकण ठेवून थोडंसं त्याला वाफ येऊन देऊया. म्हणजे ते बटाटा बटाटा रस्सा जो आहे की नाही तो बटाट्यामध्ये मुरेल छान असा. आता एक पाच मिनिटं आपण झाकून ठेवूया परत. आता आपण झाकण काढून बघूया आपली दम आलू भाजी कशी झालेली आहे बघूया. बघा किती सुंदर तिला कलर सुटलेला आहे. वाव, मस्त झालेली आहे, तिचा सुवास छान आलेला आहे. आता आपण काय करूया, छान याच्यावर थोडंसं एक चमचाभर तूप घालूया. ते तुमच्यावर आहे घालायचं की नाही, पण छान आपण एक तूप चमचाभर तूप घालायचं याच्यामध्ये. छान आपण तूप घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया याच्यावर. बघा किती छान दिसते आपली भाजी. हे बघा छान अशी अंगापुरती झालेली आहे. आपला दम आलू मस्त झालेली आहे, ती दिसते पण सुंदर, खायला पण तितकी टेस्टी आहे. तुम्हाला आवडली तर नक्की करून बघा. नेहमी नेहमी त्याच भाज्या करण्यापेक्षा काहीतरी वेगळी डिश तुम्ही नक्की करून बघा. कशी वाटली तुम्हाला दम आलूची भाजी? करायला पण एकदम सोपी आहे, तर तुम्ही नक्की करा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय, धन्यवाद.